मम्मी तुम्हाला
सकाळचा स्वयंपाक पण झाला बघा आणि आता जेवण करायचे ते.
म्हणजे टाकलं सगळ्यांना टाकलं
पण मग काल बाजारातून कारले आणलेले होते मम्मी त्यांनी, तर म्हणलं कारले उघडायला टाका. आल्या मम्मी मंदिरात. सोनपापडी त्यांनी जेवण चालले ना ते बाहेर चालू.
त्यांचं चालू बाहेर.
मला याच्यात लिंबू टाकायचं होतं, मी टाकलं नाही. तरी घ्यावर त्याच्यात एक लिंबू. लिंबू टाकलं पटकन कारले उघडते आणि कडू पण नाही लागत.
कडू नाही लागत सगळ्यात
कारलीची भाजी करू तरी संध्याकाळी आपण काळं कारलं.
बनवू ना.
मम्मीला आज उपवास आहे, मम्मीला शंभर परत नंतर हे साबुदाणा एक तर सकाळी भिजू घातला.
हा ना, मम्मीला उपवास आहे. तेच ना, आता आपण जेवण करू.
आज वांगा बटाटा मिक्स आहे.
बघा आज आम्ही मस्त बाजरीची भाकरी चपात्या दोन्ही बी केलेले आहे. भाजीच कडे गेली.
पाणी घेतलं,
पाणी घेतलं. आपण ते कशी काय जेवायला मग?
आपण तिघं जेवायला.
बघा आज मसाले नाही काही नाही, एकदम साध्या सोप्या पद्धतीनं वांगा बटाटा मिक्स भाजी बनवलेली आहे. रोज मसाल्याची खाऊन जरा कंटाळा आला बरं का आता.
ही रात्रीची भाजी किती भारी झाली, एवढीच उरली पाहिजे का?
हा ना, पप्पा नव्हते रात्री खायला.
रात्री पप्पा नव्हते त्याच्यामुळेच ना. रात्री लसूण मेथी बनवलेली होती बघा, आणि लसूण मेथी भाजी थोडीच उरलेली, पण कसं भाजी एकदम मस्त झाली, त्याच्यामुळे आता मी थोडी थोडी घेणार, सगळ्यांना देणार आहे.
हा की ना, पप्पाला राहू दे का थोडी, काका
शंभूच पप्पा नसेल हा हा ना, पप्पाला पण देऊ थोडी थोडी घेऊ आपण.
थोडी थोडी घे. आबाला दे ग.
भिजवले ना
ते जेवले, त्यांनी पिठलं ते खाल्लं. हा ही चपाती मी बाजरीची भाकर घेते.
तो भाकर घ्यायची का?
मला हे खायचं ना,
जाऊ दे, मी आता एवढी खाते.
त्याच्यावर झाकण तू.
भाजीवरच कोणतं आहे? अहो तुम्हाला चटणी घ्यायची का?
त्यांना एक एक खाऊ दे ना.
नंतर घे.
अहो पण मग चटणी लई भारी होईल.
कोणची?
मिरची मिरची
मिरची मिरची
नंतर घे.
या सगळेजण जेवायला. आज जरा लवकर जेवण आहे नाही.
आज लवकर
आज काय करायचं बाबा? काय काम करायचं?
आज रानवडच ना.
रानवड्याचं
हम्म.
काढ पीठ फ्रीजवर मम्मी.
पावसाच गेला वाटतं पडून मग. हा मम्मी, तुम्ही शब्दां कधी परतायचा? आताच भिजू घातलेले पप्पाला तेव्हा.
हावरीचा हावरी लाडू करते काय? चालेल का?
मा वाटायचं कर का?
मम्मी, फक्त तुमच्या वाटीने, आमच्या वाटीने बी करणार आहे.
तुम्हाला थोडी उपास आहे.
मग तुम्हाला उपवास आहे का?
हा, पण मला खा वाटले.
यंदा हावरी बिवरी आपण काहीच नाही का मम्मी? हावरी नाही, काहीच नाही, काहीच नाही यंदा.
हो, कशी नाही तर काहीच नाही.
मागच्या सगळं होतं. यंदा कपाशी नाही, तुरी नाही, हावरी नाही, काहीच नाही.
हा.
यंदा या ठोक पीक केलं आपण सगळं, नुसती मक्का. हा, आपल्याला येतं म्हणा, पाहुणे रावळे देते आपल्याला. तर चला बघा, आज ती पौर्णिमा, तर मम्मीला उपवास आहे, तर मग मम्मीला जास्त काही शब्दांना आवडत नाही. तर मग मम्मी म्हणे आज मस्त असं जे आपली हावरी आहे तर त्याचं आपल्याला लाडूच बनायचे होते, पण मग आता गुळ नाही आहे ना मम्मी? हा ना, मग आता साखर टाकायची. बघा, अर्धी वाटी साखर घेतलेली मी, थोडीशी एक हावरी घेतली आणि तेवढेच शेंगदाणे घेतलेले. तर कढईमध्ये गरम करून घेतली कढई आणि आता शेंगदाणे आणि ते गुळ आणला का? अरे बापरे, बघा गुळ पण आणलेला आहे. मग आता हेच गुळच टाकू एक नाही, मग साखर कॅन्सल कर एक नाही. हे दोन्ही चांगले भाजून घेऊन मग मी आता मग नंतर हावरी टाकू का? ए गपचित बसा. तर बघा, शेंगदाणे थोडेसे भाजलेले आहे आणि त्याच्यात आपल्याला जी हावरी का तर ती टाकून घ्यायची आहे.
वाडे टाक नाही का सकाळी?
वाडे टाकले होते ना आधी. तर मस्त असं आपल्याला दोन्ही शेंगदाणे आणि हावरी कमी गॅसवर भाजून घ्यायची, म्हणजे चांगली भाजल्या बी जाते आणि जळत नाही, काही नाही. तर इकडं मम्मी बघा मस्त तो गुळ आहे का तो किसून घेऊन राहिल्या. खरं तर अगोदर साखर टाकायची ती, पण मग आता पप्पा आणले गावातून, तर त्यांनी आणलेला आहे गुळ. काय?
तर आपले शेंगदाणे आणि हावरी बघा एकदम मस्त अशी खमंग भाजलेली आहे. तर मी आता ती लगेच एका भांड्यामध्ये गार करायला टाकणार आहे. तर पहा मस्त हावरी पण एकदम म्हणजे कलर बदललेला आहे, एकदम असा लाल लाल झाला. तर आणि शेंगदाणे पण मस्त भाजले. तर आता हे थोडेसे गार होऊन द्यायचे आणि आपल्याला लगेच मिक्सरमध्ये काढून घ्यायचे.
हावरी आणि शेंगदाणे मिक्सरमध्ये काढून घ्यायचे. तर आपल्याला हावरीचे आणि शेंगदाण्याचे लाडू बनवायचे.
गार झाली ना ती.
बाहेर बोल सदानंद.
बाबू कसं गाणं म्हणते, तू म्हण बरं.
हा हा हा, बोल सदानंद येळकोट.
तर बघा आपण जे शेंगदाणे आणि हावरी थोडी बारीक करून घेतलेली होती, तर आपल्याला त्याच्यातच गुळ मिक्स करून द्यायचा आहे. म्हणजे मग आणि त्याच्यानंतर डबल थोडंसं मिक्सरला फिरून घ्यायचं. म्हणजे मग काय होतं, जो गुळ आहे का तो एकदम एकत्र होतो त्याच्यामध्ये.
याचे लगेच लाडू बनवून घेते गोल गोल मस्त. एकदम भारी येते.
तर बघा आपण ते सगळं काढून घेतलं मिक्सरमधून आणि छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे लगेच.
मम्मीला असे लाडू नवरात्रामध्ये पण केलते का मम्मी? खारी खोबऱ्याचे, शेंगदाण्याचे.
आणि गुळाचे आहे ना म्हणजे मिक्स होते तर मग व्यवस्थित बांधले बी जाते. तसं साखरेचे आहे ना मग लाडू बांधता नाही येत. तर बघा असे छोटे छोटे आपले लाडू बांधून घ्यायचे. शिव दादा काय चालू आहे शिवचा? आज टाटा टाटा म्हणून राहिला बरं का देव.
काय काय झालं गदडीला?
लय बोलता येणार त्याला. टाटा टाटा म्हणतो तो आता.
टाटा टाटा.
लयच हुशार झाला काय?
टाटा.
कुठं चालले तुम्ही? गावाला चालले काय?
टाटा.
आई तू गावाला चालला?
टाटा. आज शब्दां सकाळी भिजू घातल्यामुळे सगळं.
हा तेच ना मग.
तर चला बघा, आता लाडू केले आणि थोडेच केले, कारण मम्मीला तर जास्त साबुदाणा काही आवडत नाही, त्याच्यामुळे मग थोडेसे हावरीचे आणि त्याचे लाडू केलते. तर सगळेजण बसलेले बघा खायला. आबा, तुम्हाला नाही खायचा का? दिला का?
एक एक लाडू.
कोणला कोणला उपवास आहे? कोणला कोणला उपवास आहे? तुला बी का?
शंभूला.
शंभू, सोनपापडी, आबा, काका, तुम्ही खाऊ राहिले का? बरं आहे. तुम्हाला उपवास आहे की नाही भाकर खाऊन? मम्मी, आता साबुदाणा कधी करायचा? दुपारी का? चिवदादाला घालते काय? चिवदादाला ना घाल बरं का. कविता, कारले उकडले का ग?
हा, उघडे आता.
उकडले का? तर बघा, कारले टाकले होते जेवण करायच्या टायमाला. आम्ही जेवण झाले आमचे, मम्मीला थोडेसे लाडू करून दिले आणि आता कारले पण उकडलेले आहे आणि शेगडी.